पाऊले वाजती पैंजण ऋण झुण झुण झुण. कुठे मंदिरी ऐकू येते, कुठे मंदिरी ऐकू येते टाळांची किण किण. एक तानता कुठे नादते, एक तानता कुठे नादते, एक तारीची धून. निसर्ग मानव तुझ्या साधका, निसर्ग मानव तुझ्या साधका असा सिद्ध झाला. स्वीकारा ही पूजा आता उठी उठी गोपाला, उठी उठी गोपाला. काय पहाटेचं वर्णन आहे. पूर्व दिशेला गुलाल उधळून ज्ञानदीप लाविला, गोरस अर्पून अवघे गोधन गेले यमुनेला. धावपळ चाललेली आहे सकाळची आणि हे दोघही बंधू निघाले. तोपर्यंत भगवंताचं स्नान झालेलं आहे, मुकुट घातलेला आहे, राजसिंहासनावर येऊन बसले, भूपाळ्या वगैरे झालेले आहेत. गावामधलं रम्य मनोहर असं वातावरण त्या द्वारकेमधलं. आणि हे दोघेही निघाले, महाद्वाराशी आले. दारावरच्या पहारेकऱ्यांनी मुजरा केला, कारण यांना ओळखत होते. भगवंताचे सद्भक्त भाले बाजूला झाले आणि जसे आत निघाले तो भगवंतांनी दुरूनच बघितलं. अरे नकुळ सहदेव माझे भक्त, या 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 या. किती वेळा झालं, आनंद झाला. भगवंत धावत निघाले आणि दोघांनाही आपल्या मिठीमध्ये घेतलं. अरे अरे आज कशी काय वाट चुकले. दोघेही रडायला लागले. अरे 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 नकुळा सहदेवा का रडता रे, का रडता, काय झालं? या या या. स्वतःच्या सिंहासनावर बसवून घेतलं. पाठीवरून हात फिरवतायत. काय झालं देवा, आमच्यावर संकट आलं, पण आम्ही तुला सांगायला आलो. काय उपयोग तुला सुद्धा सांगून. अरे तू सुद्धा संकटाचा सामना केलायस, एवढा भगवंत असताना सुद्धा तुला सुद्धा सोडलेलं नाही, मग तू कोणाजवळ गाराणं केलं? अरे हे काय मागं पुढं बोलता, खरं झालं ते काय सांगा. हम हम जाने हम ही पर बीती, हम जाने हम ही पर बीती, हम जाने हम ही पर बीती, सब ही पर बीती, एक दिना सब ही पर बीती, हम जाने हम ही पर बीती, हम जाने हम ही. अरे देवा, तुला सुद्धा नियतीनं सोडलं नाही. भगवान म्हणाले, माझं काय झालं? अहो, तुम्ही रामावतारामध्ये होते तेव्हा त्या रामावतारामध्ये तुम्हालाही नियतीचे भोग भोगावे लागले. हम जाने हम ही पर बीती, राजा दशरथ के चार पुत्र थे, राजा दशरथ के. तुम्ही ज्या वेळेला राम अवतारामध्ये होते, चौघे भाऊ होतात ना, मग तुम्हालाही नियतीचे भोग भोगावे लागलेत की नाही? मग तुम्ही कोणाला सांगितलं? राजा दशरथ के चार पुत्र थे, राजा दशरथ के चार पुत्र थे, वन में गए वो नहीं पर बीती, वन में गए वो नहीं पर बीती.